नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे करंजी. तर तिळाची करंजी बनवणार आहे. तर कशी आमच्याकडे बनती ते तुम्ही चला आपण बघूयात कशी बनते आणि काय काय साहित्य घेतलेलं आहे त्याच्यासोबत. हे घेतलेले आहेत 1 किलो तीळ, पांढरे तीळ आहेत, तर साफ करून मी घेतलेले आहेत इथं 1 किलो तीळ. आणि नमस्कार मंडळी, आज बनवणार आहे करंजी. तर तिळाची करंजी बनवणार आहे. तर हे घेतलेले आहेत बघा मी तीळ अर्धा किलो. तर आपल्याला भाजायचे, मी भाजताना दाखवतेच, पण तुम्हाला त्याच्यासोबत काय काय घेतलं, याच्यात काय काय टाकावं लागतं चला आपण बघूया. तर हे घेतलेले आहेत बदाम, काजू, चारोळी आणि खसखस, आणि ही घेतलेली आहे साखर. तर पाव किलो साखर आहे. तर हा ग्लास माझा पाव किलोचा मापाचाच आहे, म्हणून मी ग्लासातच काढून ठेवले की जेणेकरून तुम्हाला बी समजलं पाहिजे की माप, म्हणून मी अशी वेगळी कुठच्या कशात काढलेली नाही, ग्लासात ठेवलेली आहे. तर चला आपण तीळ भाजायला घेऊया आता. हे बघा आपण आता तीळ भाजायला घेतलेले आहेत. तर हलके हलके तीळ भाजायचे, जास्त करपू द्यायचे नाही आहेत. तर असे थोडेसे भाजले तर आपल्याला कळतीलच, थोडेसे असे लाल होतील. तर वास येईपर्यंत आपला वास तर मस्त येईलच तीळ चांगले भाजल्यानंतर. तर थोडंसं हलवत राहा कंटिन्यू, कारण नाहीतर खाली लागतील, करपतील. मस्त आपले तीळ भाजलेले, वास पण मस्त असा सुगंध सुटलेला आहे बघा. तर आपण आता काढून घेऊया. मी तूप टाकलेलं आहे, तर तुपामध्ये आपल्याला हे काजू बदाम जे आहे ते फ्राय करून घ्यायचं जरा, कारण खराब इकडे मुंबईला लय लवकर खराब होतं, त्याच्यामुळं म्हटलं तुपामध्ये चांगलं त्याला भाजून घेता येईल. झाले आपले भाजून. आता मी टाकलेले आहेत काजू. तर काजू पण थोडेसे हलके हलके आपल्याला लाल करून घ्यायचे. बदाम काजू काढले, आता चारोळी टाकलेली आहे बघा. मी मस्त असं लालसर, थोडं थोडं लालसर असं भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये हे सगळं. आणि तीळ पण आपले चांगले भाजलेले आहेत. तर आता मी तीळ थंड झाले की मिक्सरला थोडे बारीक करून घेणार आहे. असं बारीक करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे काजू, बदाम, चारोळी आणि खसखस हे वाटण केलेले हे पण टाकू याच्यात. आणि ही आहे आपली साखर बारीक केलेली, तर आपण साखर पण टाकूया. कोणाला गोड आवडतं, कोणाला कमी, कोणाला जास्त, त्या हिशोबाने आपण साखर याच्यात टाकू शकतो. ह्याचं काय प्रमाणाची काय गरज नसते, काय प्रमाण असावं ह्याचं काय हे नाही आहे. तर आम्हाला जास्त गोड पण नको आहे आणि जास्त कमी पण नको आहे, असं मिडियम पाहिजे. त्या हिशोबाने मी साखर याच्यात मिक्स करणार आहे, थोडंसं चाकून बघणार आहे. तर आपला मस्त असा आपला बाकूर तयार झालेला आहे तिळाच्या करंजीचा. तर आपण आता पीठ मळायला घेऊया. बाकूर तर आपला झालेला आहे बघा तयार.
हे बघा, 1 किलो मी मैदा घेतलेला आहे. तर असंच जे दुकानातून आणलं आहे तशीच मी पिशवी घेतलेली की जेणेकरून तुम्हाला समजेल की किती घेतलेलं आहे. तर 1 किलो आहे हा मैदा. तर 1 किलो मी पूर्ण आता हा मैदा मळून घेणार आहे. तर पहिलं मी ह्या चाळणीने मैदा चाळून घेते. पीठ तर मी चाळून घेतलेले आहे. आता आपण टाकूया हे मोहन टाकायचं तुपाचं, कडक असं मस्त तूप केलेलं आहे. तर जास्त तूप नाही टाकायचं. मी 1 चमचाभर अशी आपली कालवणाची पळी असते ना तेवढं मी टाकलेलं आहे ना. हे गरम गरमच असं सगळीकडून मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला थोडंसं टाकायचं आहे चवीनुसार मीठ. जास्त तूप टाकलेलं नाही आहे, कारण जास्त तूप जर झालं याच्यामध्ये तर ते चिकटत नाहीत करंजा, त्याच्यामुळं मी जास्त ते तूप टाकलेलं नाही, थोडंसं टाकलेलं आहे. तर तुम्ही पण तसंच थोडंसं टाका, नाही तर जास्त टाकता चांगल्या आपल्या तुपातल्या करंजा होतील म्हणून, नाहीतर बिघडून बसतील बरं का मंडळी. तर आता हे सगळं एकजीव आपण मस्त करून घेऊया हे. आणि पाणी टाकून असं जास्त पातळ नाही, घट्ट थोडंसं आपल्याला करंजीचं पीठ मळायचं आहे. असं चांगलं मस्त घट्ट मळून झालेलं आहे. तर जास्त पातळ नाही, जास्त घट्ट पण नाही, असं मळलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर आणखीन थोडंसं आपल्याला असं मळायचं आहे चांगलं. आणि थोडा वेळ त्याला 10 ते 15 मिनटं भिजत द्यायचं आहे चांगलं, म्हणजे होत पीठ भिजल आणि त्याच्यानंतर आपल्याला करंजा करायला घ्यायच्या. तर मी असं थोडंसं तर झाकून ठेवणार आहे. पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. तर मी आता एवढा असा गोळा करून घेतलेला आहे, तर लाटून घेते. आपण जसं नैवेद्य लाटतो तसंच हे पण लाटायचं आहे पातळ. जास्त पण पीठ नाही लावत आहे, नाहीतर परत चिकटणार नाही आपली करंजी, त्याच्यामुळे जास्त पीठ पण नाही लावत आहे. तर अशा गोल मस्त आपल्याला लाटून घ्यायच्यात. आणि हा आहे आमचा करंजीचा साचा. तर आता हे ह्याच्यामध्ये टाकते,
ह्यात थोडं पीठ टाक. टाक परत टाक.
टाकलं. आणि हा आहे आपला बाकूर, तर आपण ह्याच्यात टाकूया. जास्त पण भरायचं नाहीये, आमच्याकडे जास्त भरलेलं आवडत नाही, कमीच टाकते मी. जर कोणाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता बरं का. आणि हे जे आहे ते असं बंद करून घ्यायचं. ह्यातनं आकार छान एकसारख्या करंज्या होतात, त्याच्यामुळे आम्ही साच्याने करतो. नाहीतर कोण कोण असं जे भिंगरी असते ना ते कट करतात त्यांना, पण आमच्याकडे हा साचा आहे म्हणून आम्ही असं बनवतोय.
अर्चना, ह्याला पहिलं करंजाला काय म्हणत होती पहिलं आम्ही लहान होतो माहित आहे का?
कानवलं.
कानवलं.
<laughs>
कानासारखा आकार असतो म्हणून ते कानावलं.
आता आपण बघूया आपले करंजी कशी झाली तयार.
हे बघा मस्त असे आकार आलेला आणि एकसारखे होतात म्हणून मी ते साच्यातून बनवते. तर अशाच सगळ्या मी बनवून घेते. तर चालूच आहे, सगळ्या अशा बनवून घेतलेल्या आहेत बघा.
नाही.
आणि कमेंट आली होती मला की पेपरवर ठेवत जाऊ नका, डिशमध्ये ठेवा. पण डिशवरती ठेवलं ते चिकटतात, त्याच्यामुळे मी पेपरवरतीच ठेवलेले आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल आता गरम झालेलं आहे, तर आपण आता करंज्या टाकून घेऊया. हे बघा आपल्या मस्त करंज्या अशा झालेल्या छान, आकार पण मस्त आलेला. तर आपण तेल पण चांगलं गरम झालेलं तर आपण टाकूया. आणि ह्या लवकर पलटी होत नाहीत, लय उड्या मारतात त्याच्यातच. जास्त बसते, मोठी कढई त्याच्यामुळे आपल्या करंज्या जास्त बसतात. ते स्वतःहून पलटी होते. थोडंसं आता मी कमी केलेला आहे गॅस, कारण तेल चांगलं तापलेलं आहे.
झाल्या की पलटी.
स्वतः मनाने झालेत बिचारा,
हा हा, त्यांना माहितीये व्हिडिओ काढती अर्चना.
त्रास नको द्यायला.
त्रास नको द्यायला.
किती छान मस्त फुगलेत आणि मस्त झालेत दिसतात. तर आता बघूया चवीला. दोन पदार्थ झालेत, एक चकली आणि करंजी. आणखीन बाकी आहे भरपूर काय काय बनवायचं. आणि करंजी ना करायला वेळ लागतो, फक्त लाटायला आणि भरायला, तळायला अजिबात वेळ लागत नाही. तळून एकदम पटकन होतात. फक्त ते करायला ते ते सारखं त्याचं निघत राहतं, त्याच्यामुळे ते जास्त वेळ लागतो. करंजी झाला का वाटतं आपला फराळ झाला, कारण करंजीचं आणि चकलीचं जास्त टेन्शन आहे. थोडं आणखीन आपण लाल होऊ देऊया. बघा आता पलटी होत नाही अशा. करंज्या बघा आपल्या चांगल्या तळलेल्या आहेत, थोड्या अशा लाल. तर काढून घेते मी एका डिशमध्ये आणि सगळ्या आता अशाच मी तळून घेते. तर करंजीचा तर रेसिपी येईलच, तर नक्की सगळ्यांनी करून बघा. मस्त अशा झालेल्या आहेत आपल्या करंज्या आणि तिळाच्या करंज्या आहेत मंडळी. तर कशी वाटली मी केलेली करंजी, तर नक्की मला कमेंट करून सांगा. या मंडळी करंजी खायला. मानसी झाली आहे चांगली करंजी
एकदम भारी, एकदम खुसखुशीत अशी करंजी झालेली आहे. आणि करताना खायची तर मजा एकदम व्हेरी न्यारीच, करत करत खायची मजा.
कर सगळेजण खायला लागलेत मस्त. सगळ्यांच्या हाताने करंज्या दिलेल्या आहेत खायला.